की आज जगामध्ये ज्यांचे पाय धरावे असे पाय मिळत नाही ते लाभले तर ते धरले तर काय चुकलं.
Stand-up comedy. Stand-up comedy ही तुम्हाला आम्हाला जरी गेल्या 5-10 वर्षात बघायला मिळाली असेल, बट ह्या Standup कॉमेडीचे महाराष्ट्रीयन एक व्यक्तिमत्व आहे की जे की जनक होते. खुद्द Zakir Khan यांनी त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितले की बाबा अलीकडच्या काळात आम्ही Standup Comedy करतो, बट महाराष्ट्रामध्ये जशी महाराष्ट्राला संस्कृतीची किंवा कलेची किंवा अभिनयाची किंवा नाट्याची किंवा चित्रपटांची या सगळ्यांची जी विशाल परंपरा आहे, साधू संतांची परंपरा आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रात असं एक व्यक्तिमत्व होऊन गेलं, त्यांनी ही जी कलाकृती जिला आपण आता Standup म्हणून ओळखतो ती कलाकृती खूप काही दशकांपूर्वीच त्यांनी इंट्रोड्यूस केलेली आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे Pu La Deshpande.
आता आमचे राजाराम बापू आहेत तिथे बसलेले, 103 वर्षाचा तरुण मनुष्य असं यांनी वर्णन केलं होतं. त्यांच्या इतका उत्तम गोंधळ राजकीय माणसाला सुद्धा घालता येत नाही, तुम्हाला सांगतो. आजची हजार माणसं राजकीय म्हणून जमलेली नाही आहे ते मला माहिती आहे, म्हणून मी धाष्ट केलं. त्याचा आपण सहसा कोणाला दुखवत नाही, सत्तेच्या माणसांना तर नाहीच.
Pu La Deshpande यांना तुम्ही आम्ही ओळखतो त्यांच्या लिखाणामुळे, त्याचबरोबर ते एक संगीतकारही होते, त्याचबरोबर एक नाटककार ते होते आणि त्यांच्याकडे बोलण्याची प्रचंड भारी शैली होती. Pu La Deshpande यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या लिखाणाबद्दल सगळ्यात पहिलं डोळ्यासमोर येतं ते व्यक्ती आणि वल्ली, बटाट्याची चाळ यासारखं त्यांचं लिखाण. बट Pu La Deshpande यांनी Standupचा महाराष्ट्रात Standup येण्यापूर्वीच Standupचे जे प्रयोग होते ते त्यांनी महाराष्ट्रात केले असं जर मी म्हटलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, बट खरं आहे. म्हणजे Standup म्हणजे नेमकी काय की स्टेजवर एक जो सादर करणार असतो किंवा जो तुमच्यासमोर तुम्हाला हसवण्यासाठी स्टेजवर येणारा व्यक्ती असतो, तो येतो आणि तो तुमच्याशी म्हणा किंवा त्याच्या आयुष्यातले जुने किस्से किंवा जे आजूबाजूला तो गोष्टी बघतो त्याच्याबद्दल बोलताना विनोद तो करत असतो. ओके, आणि Standupचाच एक एक्सटेंडेड पार्ट आहे तो म्हणजे क्राऊड वर्क, जे Pranit More च्या तुम्ही याच्यात बघितलं असेल. बट Stand-Up Comedy आपल्याला वाटतं की हिंदीमधनं Stand-Up Comedy सुरू झाली, म्हणजे पहिले बाहेरच्या देशातनं भारतात आली आणि भारतामध्ये सगळ्यात पहिले तिचे जे प्रयोग आहे किंवा ते सादरीकरण हिंदीमधनं चालू झालं आणि ते मग Zakir Khan असो किंवा तन्मय भट असो किंवा मग कुणाल कामरा यांसारख्या दिग्गजांनी तिला एक मोठ्या लेवलवर पोहोचवलं. आणि आत्ता मराठीमध्ये जर बोलायचं झालं तर अभिजित चव्हाण, त्याचबरोबर मोरे यांसारखे जे Standup कॉमेडियन आहे ज्यांनी प्रचंड लोकांच्या मनावर राज्य केलं आहे आणि त्यांनी प्रचंड ऑडियन्स कमवले. बट या Standup कॉमेडीची सुरुवात मी जसं सुरुवातीला सांगितलं की Pu La Deshpande यांनी केली. Pu La Deshpande यांचे जर तुम्ही जुने व्हिडिओ बघितले तर स्टेजवर उपस्थित असणारे जे पाहुणे किंवा स्टेजवर उपस्थित असणारे जी मंडळी त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगताना किंवा त्यांच्या जीवनाबद्दल सांगताना हळूच त्यांना दुखवणार नाही, त्यांची सहज फिरकी घेता येईल असे विनोद Pu La Deshpande यांनी खूप आधी केले.
अधिकार आहेत. अहो, हवा तज्ञ असून सुद्धा यांचा हवामान अंदाज बरोबर आला.
मी थक्क झालो. म्हणजे पाऊस हल्ली कोणाचा ऐकत नाही, यांचा ऐकतो की काय असं मला वाटायला लागलेलं आहे. कारण आमच्या पुण्याचा हवामान तज्ज्ञ the Poona climate doesn't agree with me म्हणून सोडून गेला होता. या लोकांनी आम्हाला अतिशय सुंदर भेट दिली आहे. ते काय आपल्याला तिथून लक्षात आलं, तो लामण दिवा आहे. हा लामण दिवा मी एवढंच सांगतो की आम्हा सगळ्यांच्या घरी सदैव पेटत निश्चित राहील. फक्त तेवढे तेलाचे भाव खाली आले तर बरं होईल.
पु ल यांनी स्टेजवरनं डिलिव्हर केलेले जे विनोद आहे आणि आत्ताची जी Standup Comedy याच्यामधलं साम्य तुम्हाला जर जाणवलं तर हे म्हणायला विसरू नका की पु. ल. देशपांडे हे महाराष्ट्रासाठी तरी सगळ्यात पहिले Standup कॉमेडियन होते. आणि पु. ल. देशपांडे यांनी लिहिलेल्या त्यांच्या लिखाणातनं, यांच्या शैलीतनं आपल्यापैकी अनेकांच्या पालकांनी पु. ल यांच्या जोकवर असणार किंवा पु. ल यांच्या लिखाणी शैलीवर मनोरंजन त्यांचं झालंय आणि पु. ल यांना बघण्यात त्यांचं सगळं जीवन गेलंय. म्हणून जर Standup Comedy ही एक आर्ट असेल तर त्याचा आर्टिस्ट पु. ल. देशपांडे. धन्यवाद.
कुणीच म्हटलंय की कसा आम्ही, कसा आम्ही, कसा आम्ही, कसा आम्ही, जसा आम्ही तसा आम्ही, असा आम्ही, असा आम्ही.